वांद्रे परिसरात झालेल्या हत्येचा पोलिसांनी उलगडा केलाय. मित्रानंच मित्राचा खून केल्याचं हे प्रकरण आहे. या प्रकरणी विठ्ठल भजंत्रीला अटक केल्यानंतर या खुनाचं धक्कादायक कारण समोर आलंय. विठ्ठल भजंत्रीला पोलिसांनी त्याच्याच मित्राच्या हत्येप्रकरणी अटक केली. आरोपी विठ्ठल आणि त्याचा मित्र सूरज यांच्यात समलैंगिक संबंध होते. मात्र पंधरा दिवसांपूर्वी दोघांमध्ये वाद झाला. रागाच्या भरात सूरजनं विठ्ठलला त्याचे समलैंगिक संबंध सार्वजनिक करण्याची धमकी दिली. या धमकीनं विठ्ठल घाबरला. आपलं गुपित कुणाला समजलं तर मोठा अनर्थ होईल, यामुळे धास्तावलेल्या विठ्ठलनं अखेर सूरजचा जीव घेतला.
ईव्हीएम वाला हटाया ना सर.
की त्याच्या बहिणीची तो खूप बहिणीला खूप त्रास द्यायचा लग्नानंतर भावोजी, आणि बहीण त्याची ह्या आमच्या आरोपीला नवऱ्याविषयी तक्रारी करायची, त्याचा राग येऊन त्याने खून केलेला आहे. कर्नाटक राज्यातून कर्नाटक पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेऊन अटक केलेला आहे. आम्ही त्याला गुन्ह्यात अटक केलेला आहे आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत आमच्या पोलीस कस्टडीत आहे.